हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आणि आज आपण जाणार आहोत खंडोबा मंदिरात. तर हे खंडोबा मंदिर कुठलं आहे? तर हे आहे बीडचं मंदिर. तर आज चंपाषष्ठी आहे आणि मार्गशीर्ष महिनासुद्धा सुरू आहे. तर मार्गशीर्षमध्ये तिथे एक जत्रा भरली जाते, जी खंडोबाच्या मंदिरामध्ये 6 ते 7 दिवस जत्रा असते. तर आज आहे सातवा दिवस. आज चंपाषष्ठीसुद्धा आहे आणि ह्याच निमित्ताने आज मी त्या मंदिरात जाणार आहे. सो तुमच्याबरोबर मी हा ब्लॉग शेअर करणार आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटतोय पुढे बघूयात. चला भेटूयात पुढे, काय काय होतं आहे सगळ्या गोष्टी मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. सो असंच टिकून राहा माझ्या व्हिडिओमध्ये. तर मी सुद्धा या जत्रेत पहिल्यांदाच आली आहे, कारण याआधी जेव्हा मी या मंदिरामध्ये दर्शनासाठी आली होती तेव्हा अजिबात असलं कुठलंही वातावरण नव्हतं. पण आज तुम्ही बघू शकता किती गर्दी आहे आणि दर्शन होणं तर शक्यच नाही आहे, कारण दर्शनासाठी जी लाईन लागलेली आहे ती खूप लांबपर्यंत आणि खूप मोठी लाईन होती. सो हा आहे मंदिराच्या आजूबाजूचा परिसर आणि इथे होमकुंड वगैरे आहे, जिथे तुम्ही म्हणजे जिकडे दर्शन वगैरे घेऊ शकता. तर मधला काही वेळ मी आहे ना इथे थोडंसं प्रसाद वगैरे वाटप करत होते, त्यामुळे मला काही व्हिडिओ बनवता आला नाही. आणि हे आपलं परडा वगैरे पारंपरिक गोष्टी आहेत, तर इथे मला फार काही शूट करता आलं नाही. सो भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये आणि आणखी छान ब्लॉगमध्ये. So bye bye.